मिरजेच्या गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांचा मूर्तीसोबत भीषण अपघात पाच जण जखमी पालकमंत्र्यांनी जखमी कार्यकर्त्यांशी फोनवरून संवाद साधून विचारपूस केली मिरजेतील धनगर राजा संयुक्त गुरुवारपेठ गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी हे चंदूर इथं मूर्ती आणण्यासाठी गेले असता समोरून येणाऱ्या भरधाव पिकअप वाहनानं त्यांच्या ट्रॅक्टर ट्रॉलीला जोरदार धडक दिल्याने मंडळाचे पाच कार्यकर्ते जखमी झाल्याची घटना पहाटेच्या सुमारास घडली मूर्ती ट्रॅक्टर मधून घेऊन मिरजेकडे परत येत असताना एड्राव फाटा इथं हा भीषण अपघात झाला पिकअप वाहनाची धडक दिल्याने गणेश मूर्ती ठेवलेल्या ट्रॉलीचे तुकडे झाले या अपघातात अमोल शिंदे वर्धन हुलवान गणेश हुलवान सुशांत पुजारी सुजित पुजारी हे पाच जण जखमी झाले महाराष्ट्राचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांना मुंबई इथं या घटनेची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी उपचारासाठी रुग्णालयात दाखल असलेल्या गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांशी फोनवरून संवाद साधून विचारपूस केली यावेळी माजी नगरसेवक पांडुरंग कोरे गणेश दादा माळी बाबासाहेब अळतेकर अमित कांबळे उमेश संदीप कबाडे आकाश गौराजे सागर मगदुम यांनी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्याकडून सर्वतोपरी मदत करण्याचा आश्वासन दिले बाहेरच्या राज्यातून कसे पर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात गणेश मूर्तींची आवक मिरज शहरामध्ये होत आहे राज्य महामार्गावर अंतर्गत रस्त्यावरून गणेश मूर्तींची वाहतूक करताना गणेश मंडळांनी तसेच गणेश भक्तांनी आवश्यक त्या सुरक्षा व्यवस्था काळजी घ्यावी असे आवाहन करण्यात आलं माझं नाव महादेव बाबूजी रुवाल मी शिवसेना शहर संघटक उद्धव उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा आज आज आमच्या संयुक्त गुरुवारपेठ धनगराजा गणेश मंडळ आज आपली गणेश गणेश मूर्ती चालली गेली ती आपल्या चंद्र चंद्रला तिथून येताना अपघात थोडा अपघात झाला अपघात झाल्यानंतर आपल्या गणेश गणेश गने, मूर्तीला जरा थोडंफार दुखाव झाली त्यानंतर आम्ही ते मूर्ती विसर्जन केलेले पर येणाऱ्या वाहनांना हे जा, जाता ज आहेत त्याने आपापल्या मंडळाची सुरक्षा घ्या मी सर्व गणेश गणेश मंडळांना आवाहन करतो आपण येणार जाणाऱ्या मूर्ती आपण मूर्त्या घेणं आपल्या सर्व कार्यकर्त्यांना एकत्र घेणं परत इकडे तिकडे न जाण्या देणं परत आपल्या मंडळापेक्षा आपण एकत्र राहणं हे गरजेचं आहे आज आमच्या मूर्तीचं जे झालेलं आहे त्या असं कुठल्याही मूर्तीचं होऊ नये एवढंच आवाहन करतो मी <स्थाविणारी> आमच्या मंडळाचे पाच कार्यकर्ते अॅडमिट आहेत त्यातले तीन व्यवस्थित आहेत म्हणजे थोडं थोडं हे झालं दोन एकदम सिरीज आहेत त्या दोन सिरीज आहेत असल्यामुळं बाकीच्या जा त्या ज्या ज्या गाडीने आमच्यावर आमच्या कार्यकर्त्यावर झालेलं आहे त्या गाडीवर कारवाई झालीच पाहिजे